नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी माहिती श्रावण या महिन्याविषयी पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पावसाळा सुरू झाला की अनेक जण विशेषतः महिला या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा म्हटला जातो. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे अधिक आहे. श्रावण महिना हा कोणत्या ऋतूत येतो हे वेगळं सांगायची गरज नाही. पावसाळा ऋतूमध्ये येणारा हा श्रावण सण प्रत्येकाला हवाहवासा असतो. श्रावण महिन्यात अनेक जण सण असतात. श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य म्हणजे क्षणात पाऊस आणि क्षणात ऊन दिसून येते. अशा या मनाला उभारी असणाऱ्या श्रावण महिन्याचे महत्त्व न्यारेच आहे. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ श्रावण महिना म्हणून याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला दिव्यांची आवस केल्यानंतर सर्व व्रतवैकल्यांना सुरुवात करण्यात येते. त्यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसाचा खेळ श्रावणमध्ये सुरू होतो आणि या रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो. श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच याला श्रावण सणांचा राजा श्रावण असे म्हणतात. भगवान शंकरांना हा महिना खूपच प्रिय आहे असा समज आपल्याकडे आहे आणि या महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतामुळे वातावरण पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापापासून मुक्तता मिळते असाही समज आहे. त्यामुळे या काळात महादेवांची पूजा ही फलदायी ठरते. महादेवांची इत्थंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असेही म्हटले जाते. तसंच श्रावणातील या सणामुळे आपापसातील संबंध दृढ होतात याचा समज आहे. हे सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना आहे. श्रद्धेनुसार असे मानण्यात येते की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असत आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असे. त्यामुळेच याच काळात शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे आणि म्हणूनच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो आणि हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येते. हे तसेच देवी पार्वती यांनी या महिन्यात युवावस्थेत असताना केवळ शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी कठोर उपवास केला आणि त्यांच्या या कठोर तपस्येला याच महिन्यात शंकर भगवान यांनी फळ दिले होते. खरं तर श्रावणातील पावसाची विविध रूपे असतात आणि हेच श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य समजण्यात येते. श्रावण सुरू झाल्यावर पावसाची रिमझिम सुरू होते. त्याआधी आषाढात धोधो कोसळणारा पाऊस जरा सौम्य होतो. लहान मुलांना हा पाऊस अधिकच आवडतो. तर कधी अचानक पाऊस वाऱ्यासह बरसतो, जो रोमॅन्टिक जोड्यांना हवाहवासा असतो. याविषयी कधीतरी मुसळधार पाऊसही पडतो. तर क्षणात ऊन आणि क्षणात पाऊस हे देखील श्रावणातील पावसाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. आज आपण मराठी माहिती श्रावण महिन्याविषयी पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.